नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
वोट भी दो नोट भी दो. कॉम्रेड आडम मास्तर हे येणाऱ्या विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. आडम मास्तर यांना विधानसभेत पाठवण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने निवडणूक निधी संकलन मोहीम हाती घेतली असून वोट भी दो नोट भी दो चा नारा देण्यात येत आहे. या आवाहनास कॉम्रेड विल्यम्स ससाणे यांनी आज आपल्या एक महिन्याचे वेतन कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्याकडे सुपूर्द करताना व महिला विडी कामगार निधी संकलन करताना दिसत आहेत.
वीस तारखेला आमचा मेळावा झाला, पाच हजार कामगार होते, तिथं अपील केलं पन्नास रुपये घेऊन या. आज सुरुवात करायचं ठरलं, उद्यापासून घरोघर जाते, लोक पैसे देतील, त्या जोरावर आम्ही निवडणूक लढवणार. नुसतं लोक पैसे देणार नाही, पन्नास रुपये देतील आणि दहा मत देतील, अशा पद्धतीची तयारी चालू
मास्तर, राजकारण बदललं.
आहे. जे पैसे देऊन मतं मागतात ते भांडवली लोक आहेत, त्यांच्याकडे चळवळ नाही आहे. लोकांना आमिष दाखवण्याचं काम करतात. आमचं जीवनच चळवळीमध्ये गेलेलं आहे आणि चळवळीमध्येच आम्ही वर जाणार, म्हणून चळवळ श्रमिकाकरता करतो, म्हणून श्रमिक मोठ्या आनंदाने आम्हाला मदत करतो आणि निवडून आणण्याकरताही प्रयत्न.
महाविकास आघाडीमध्ये मध्यची जागा ही काँग्रेसची आहे.
आता याबद्दल पोलिट ब्युरो निर्णय घेईल, मी याच्यावर बोलू शकत नाही, कारण हे निर्णय घेण्याचे अधिकार पोलिट ब्युरोला आहे. पोलिट ब्युरोचा जो निर्णय होईल ते मानणारा माणूस आहे. एकोणीसशे नव्वदचं उदाहरण सांगतो.
तुमच्या तुम्ही.
एकोणीसशे नव्वदमध्ये इकडे ऐका, आम्हाला जागा मिळाली, निवडणुकीची तयारी सुरू झाली, ए बी फॉर्म माझ्या हातात होतं, परंतु सुरजित आणि मुफ्ती मोहम्मद सईद एकोणीसशे नव्वदमध्ये जनता दलाशी वाटाघाटी करून खैरदीला दिलं. मला फोन आला, एका मिनिटात तुम्ही हे सगळं बंद करा आणि त्यांना पाठिंबा द्या. एका सेकंदात निर्णय घेतला, मी पुढं मागं बघितलं.